भाऊ नमस्कार.
नमस्कार.
तुमच्या तालुक्याचे आमदार कोण?
दिलीप पाटील. दिलीप पाटील वळसे पाटील.
पुन्हा आमदार कोण पाहिजे?
आता काय त्यांचं नियोजन आहे म्हणल्यानंतर मग काय.
इच्छुक मंडळी बाकीचे पण आहेत ना?
आता इच्छुक मंडळी आता ज्याचे त्याचा प्रश्न आहे, पण आपल्या पद्धतीनं बुवा हाय तेच बाबा असं आमचं मत आहे बुवा.
काय कल कोणाच्या बाजूने?
कल आता तसं त्यांच्याच बाजूने राहायला पाहिजे.
लोकसभेला काय झालं?
लोकसभेला झालं उलट पालट, आता त्याला विलाज नाही काय.
विधानसभेला काय होईल?
विधानसभेला आता काय नाही, दिलीप पाटलाच सीट यावा, मग आता काय माहिती.
लोक वळसे पाटलांना निवडून देतील?
हो.
स्वतः उभे राहिले ते निवडून.
ते स्वतःच उभे राहणार?
हा, मग येणार. ते नाही उभे राहिले मग नाही येणार.
तुमच्या गावचे काही लोक पैज लावतायत. शेतकरी संघटनेचे अध्यक्ष यांनी पायातली चप्पल काढून ठेवली. ते म्हणले देवदत्त निकम जोपर्यंत आमदार होत नाही तोपर्यंत मी चप्पल घालणार नाही.
त्यांची इच्छा आहे, चांगले आहे, काय वाईट आहे?
त्यांचं जे असं जसं असेल तसं आहे का नाही?
आपली इच्छा आहे ती आपण
काय होतं?
त्यांचा असा कॉन्फिडन्स दिसतो, देवदत्त निकम आमदार होणारच.
आता कसं होतं, ज्याचा त्याचा कल आहे, कोण काय म्हणतो कोण काय म्हणतो व आपल्या पद्धतीनं आपण म्हणतो बा त्या त्या माणसाने कामं केल्यात, त्यांचं नियोजन आहे.
वळसे पाटील चालतील का त्यांची कन्या चालेल?
कन्याचं नाही चालणार, वळसे पाटील आले तरच, नाही तर मग नाही.
म्हणजे वळसे पाटील विजय होतीलच?
हो.
100%.